राम राम भावांनो, सध्या मुंबई येथे विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये अनेक विषयांची उहापोह झालेली आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आणि आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे, छत्रपती संभाजीनगर शहराला पाण्याचा प्रश्न हा अनेक वर्षापासून भेडसावतोय आणि आता सुरुवात त्या योजनेला, नवीन पाईपलाईन योजनेला जो काही खर्च येणार होता, जवळजवळ आता चारपट त्याचा खर्च येऊन ठेपलेला आहे. आणि आता सुरू असलेल्या या पावसाळी अधिवेशनामध्ये याच्यावर कुठेतरी चर्चा होईल, याच्यावर कुठेतरी लवकर लवकर मार्ग निघून छत्रपती संभाजीनगरवासियांना लवकरात लवकर पाणी पुरवठा कसा होईल यासाठी काही प्रयत्न होईल असं आपल्याला वाटत होतं आणि तो कुठेही झालेला आपण बघितलेला नाही. मागील काळामध्ये आजी माजी खासदारांनी याच्यामध्ये खास लक्ष न घातल्यामुळे लोकांनी त्यांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फार त्यांचा सफाया केला आणि नवीन संदीपान भुमरे यांना जनतेनं त्या ठिकाणी भरभरून मतांनी खासदार केलं. तर मला म्हणायचं की खासदार साहेब आणि राज्य मंत्रिमंडळ याकडे लक्ष घालून छत्रपती संभाजीनगरवासियांचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लागून येथील लोकांना किमान तीन ते चार दिवसात.